नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात भातापासून फक्त पाचच मिनिटात अतिशय मऊसूत लुसलुशीत उत्तपम कसे बनवायचे. सकाळी टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी गरमागरम हे उत्तपम बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी शिजलेला भात घेतलेला आहे. कोणत्याही प्रकारच्या तांदळाचा भात वापरू शकता. आपण नेहमी जसा रोज भात शिजवून घेतो ना तसाच घ्यायचा. यामध्ये अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. पाव वाटी यामध्येच ताक किंवा दही घ्यायचं. इथे मी ताक वापरलेलं आहे, ताजं दही वापरू शकता. पाव वाटी ताक आणि पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी जास्त वापरायचं नाही, दोन ते तीन वेळा फक्त हे मिक्सरला फिरवून घेतलं. तर हे पहा, अशी याची कन्सिस्टन्सी असायला हवी. यापेक्षा जास्त पातळ हे करायचं नाही. आंबोळी बनवण्यासाठी जशी आपण बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवतो ना तशीच ठेवायची. एका भांड्यामध्ये हे बॅटर काढून घेतलं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, पाव चमचा बेकिंग सोडा किंवा इनो फ्रूट सॉल्ट घालायचा. यावरतीच थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि हे मिक्स करून घेतलं. इथे मी ताजाच भात वापरलेला आहे, शिळ्या भाताचे सुद्धा हे उत्तपम बनवू शकता. बेकिंग सोडा घातल्यानंतर अगदी थोडा वेळच याला हलवून घेतलेला आहे, जास्त वेळ फेटून नाही घ्यायचं. आता लगेचच उत्तपम करायला घेऊयात. तर त्यासाठी तवा चांगला गरम करून घेतलेला आहे, थोडंसं तेल लावून घेतलं, थोडंसं पाणी शिंपडून पुसून घेतलं म्हणजे तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं. एक ते दीड पळी हे बॅटर तव्यावरती घेतलं. डोसा बनवताना बॅटर जसं आपण तव्यावरती पसरून घेतो अगदी तसं पातळ याला पसरायचं नाही. आंबोळीसारखंच हे थोडंसं जाड ठेवायचं आहे, त्यामुळे अगदी थोडंसं हे पसरून घेतलं. आता लगेचच यावरती बारीक चिरून घेतलेला कांदा पसरून घ्यायचा. सुरुवातीला गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला टोमॅटोसुद्धा पसरून घेतला. बारीक चिरून घेतलेली मिरची आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा थोडीशी पसरून घ्यायची. मुलांच्या टिफिनसाठी बनवणार असाल तर मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी ठेवू शकता. यावरती झाकण ठेवून चार ते पाच मिनिटे लो टू मीडियम फ्लेमवरती खालची बाजू चांगली भाजून घ्यायची. वरची बाजू पूर्णपणे सुकल्यानंतर झाकण काढायचं आणि एक चमचाभर यावरती तूप सोडायचं. उलथाण्याच्या साहाय्याने अगदी अलगद हाताने हे पलटून घ्यायचं. याची दुसरी बाजूसुद्धा एक मिनिटभर चांगली भाजून घ्यायची, म्हणजे याच्यावरती टाकलेला कांदा, टोमॅटो, मिरची अगदी व्यवस्थित भाजलं जातं आणि त्यामुळे हे उत्तपम चवीला सुद्धा खूप छान लागतात. गरमागरम हे उत्तपम एखाद्या जाळ्यावरती काढून ठेवायचे, म्हणजे खालून सुद्धा उत्तपमला पाणी सुटत नाही, जास्त ही बाजू ओलसर बनत नाही. तर याच पद्धतीने सगळे उत्तपम तयार करून घ्यायचे. तवा जास्तच गरम जर झाला असेल तरच थोडंसं पाणी शिंपडून पुसून घेऊ शकता, म्हणजे हे बॅटरसुद्धा तव्याला अजिबात चिकटून राहणार नाही. मुलांच्या टिफिनसाठी देणार असाल, यामध्ये भरपूर भाज्या वापरायच्या असतील तर बारीक चिरून घेतलेल्या भाज्यासुद्धा वापरू शकता. तर हे पहा, फक्त पाचच मिनिटात हे भाताचे उत्तपम बनून तयार झालेले आहेत. एक वाटी भात वापरलेला होता, या आकाराचे सहा ते सात उत्तपम बनून तयार होतात.
खोबऱ्याची चटणी शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा असेच जरी हे गरमागरम मुलांना खायला दिले ना, अतिशय आवडीने खातील. भात जर जास्त शिल्लक असेल, काय करायचं समजत नसेल तर या पद्धतीने त्या भाताचे उत्तपम बनवू शकता. हे उत्तपम चवीला सुद्धा इतके छान बनतात, इतके मऊसूद बनतात की हे बनवण्यासाठीच भात तुम्ही वेगळा शिजवून घ्याल. अगदी परफेक्ट मऊसूत लुसलुशीत आणि आतून सुद्धा जाळीदार हे उत्तपम म्हणून तयार होतील. सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा पाचच मिनिटात सकाळच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.